नमस्कार, राम राम, शरणात. C R माझ्याच्या तिसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया आपल्यासाठी म्हणजेच प्रवाशांसाठी महत्त्वाची असलेली गोष्ट. आपण होळीला घरी जाण्यासाठी तिकिटाची बुकिंग केली आहे का? किंवा आत्ता येणाऱ्या आठवड्यामध्ये घरी जाण्यासाठी तिकिटाची बुकिंग केली आहे का? जर केली नसेल तर मध्य रेल्वे तुमच्यासाठी घेऊन आली आहे होळीसाठी दोनशे नऊ विशेष गाड्यांची सोय आणि सोबतच पुढच्या आठवड्यामध्ये अकरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत एकूण सव्वीस स्पेशल गाड्यांची सोय. सगळ्यात पहिल्यांदा सव्वीस ह्या ज्या गाड्या मध्य रेल्वे आपल्यासाठी चालवणार आहे त्या गाड्यांची माहिती घेऊया. याच्यामध्ये मुंबईवरून नागपूरसाठी तीन फेऱ्या, मुंबईवरून कोल्हापूरसाठी तीन फेऱ्या, याचसोबत मुंबईवरून सावंतवाडीला जाण्यासाठी तीन फेऱ्या आणि मडगावला जाण्यासाठी देखील एक फेरी मध्य रेल्वे चालवणार आहे. याशिवाय पुण्यावरनं नागपूरला जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी तीन फेऱ्या ह्या तेरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत चालवल्या जाणार आहेत. यासोबतच मध्य रेल्वे होळीसाठी दोनशे नऊ विशेष गाड्या चालवणार आहे. तुम्हाला माहित आहे का, यावर्षी भारतीय रेल्वे ही होळीसाठी एकूण चौदाशे दहा स्पेशल गाड्या चालवते आहे. यापैकी मध्य रेल्वे दोनशे नऊ गाड्या चालवणार आहे. या दोनशे नऊ गाड्यामधनं मध्य रेल्वेच्या माध्यमातून आपण मुंबईवरून नागपूरला, मुंबईवरून पुण्याला, मुंबईवरून कोल्हापूरला आणि याचसोबत महाराष्ट्राबाहेरील उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यात देखील जाऊ शकता. या गाड्यांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कुठलीही अडचण होऊ नये म्हणून मध्य रेल्वेची मुख्य स्थानकं जसं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस, पुणे, नागपूर या सर्व स्थानकावर प्रवाशांसाठी मोठमोठे होल्डिंग एरियाज बनवले गेलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का या होल्डिंग एरियामध्ये काय काय सुविधा आहेत? या होल्डिंग एरियामध्ये आपल्यासाठी मोबाईल तिकीट बुकिंगचे काउंटर्स उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला पाण्याची वेगळी सोय केलेली आहे. यामध्ये आपल्याला जनता आहार देखील उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये टॉयलेटची वेगळी सोय केलेली आहे. सोबतच प्रवाशांच्या अडचणी दूर करण्यासाठी मे I help यूची बूथची सुविधा देखील प्रदान केलेली आहे. यासोबतच प्रवाशांना आपण वेळोवेळी त्यांच्या गाडीची अद्ययावत माहिती देखील देतो आहोत. या सर्व माहितीच्या माध्यमातून आपण प्रवाशांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये असा प्रयत्न करतो आहोत. मध्य रेल्वे आपल्या सबर्बन म्हणजेच लोकल प्रवाशांसाठी नेहमी काही ना काही नवीन गोष्टी करत असते. याच क्रमामध्ये आपण लोकल गाड्यांचा वक्तशीरपणा वाढावा यासाठी तीन लांब पल्ल्यांच्या गाड्यांचं म्हणजे मेल एक्सप्रेसचं जे स्टार्टिंग पॉईंट आहे, ओरिजिनेटिंग पॉईंट आहे, सुरुवातीचं स्थान आहे ते बदलतो आहोत. यामध्ये तिरुवनंतपुरमला जाणारी गाडी, तिरुनेलवेलीला जाणारी गाडी आणि नगरकोईल एक्सप्रेस या तीन गाड्यांची स्थानकं आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि दादर टर्मिनस यापासून बदलून लोकमान्य टिळक टर्मिनसला करतो आहोत. या स्थानकांचा बदल हा चौदा एप्रिलपासून लागू होणार आहे. प्रवाशांना योग्य ती मदत मिळावी आणि सोबतच आवश्यक तेवढा वेळ मिळावा यासाठी आपण या गाड्यांचं नोटिफिकेशन ऑलरेडी केलेलं आहे. आता ज्यावेळेस प्रवासी बुक करतील त्यांना या गाड्या लोकमान्य टिळक टर्मिनसपासून दिसतील. सोबतच या गाड्यांच्या वेळामध्ये देखील पाच दहा मिनिटाचा फरक आहे. आपण प्रवासाला निघण्यापूर्वी कृपया या वेळा चेक करून घ्या. याशिवाय मध्य रेल्वेने प्रवासी वाहतुकीसोबतच बाकीचे जे कामं केलेली आहेत त्यावरती देखील एक आपण नजर घालूया. यामध्ये आपण मागच्या याच्यामध्ये इम्पोर्टेड जे पल्प आहेत त्यांच्या दोन रेकची लोडिंग केलेली आहे. सोबतच आता उन्हाळा येतो आहे तर या उन्हाळ्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या पॉवर शॉर्टेजला समोर जाऊ लागू नये म्हणून कोळशाच्या रेकची देखील आपण लोडिंग करतो आहोत. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातल्या चंद्रपूर, माजरी अशा वेगवेगळ्या स्थानकांपासनं आपण कोल रेक लोड करतो. हे कोळशाचे रेक महाराष्ट्रातल्या विविध पॉवर हाऊसेसना कोळसा पुरवतात, ज्यामध्ये नाशिक असू द्या, अमरावती असू द्यात, पारस असू द्यात, भुसावळ असू द्यात, डहाणू असू द्यात, अशा अनेक पॉवर हाऊसेसचा समावेश आहे. या सर्व पॉवर हाऊसेसना इम्पोर्टेड आणि भारतीय कोळसा हे भारतीय रेल्वेच्या माध्यमातून पोचवला जातो. या कोळशाची विद्युत निर्मिती होऊन तीच आपल्याला विजेच्या रूपानं अखंडितपणे आपल्याला सेवा देत असते. प्रवाशांना आपण ही विनंती करतो की आपण कृपया स्थानकावरती असताना केवळ आणि केवळ एफ ओ बी म्हणजे फूट ओव्हर ब्रिज, पादचारी पूल याचा वापर करावा. ट्रॅक कधीही क्रॉस करू नका. तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडं मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेमध्ये जितक्या प्रवाशांना इजा होते, अपघात होतात, त्यापैकी अर्ध्याहून अधिक अपघात हे ट्रॅक क्रॉस करताना होतात. आमची आपल्याकडनं ही अपेक्षा आहे आणि विनंती देखील आहे की आपण सर्व एकत्र मिळून या अपघातांवरती आळा घालू शकू. धन्यवाद. आपण अशीच महत्त्वाची आणि तुमच्यासाठी आवश्यक असलेली माहिती घेऊन परत एकदा सी आर माझाच्या पुढच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, राम राम, शरणात.